विशेषतः दूध जर रात्री पित असाल तर त्यांनी तुमच्या मनाला शांतता मिळते. शांत झोप येण्यासाठी देखील दूध चांगलं उपयोगी पडतं. विशेषतः आयुर्वेदामध्ये गाईचं दूध हे खूप प्रशस्त सांगितलेलं आहे. पण गाईचं दूध जर शक्य नसेल, म्हशीचं दूध पित असाल तर ते तुम्हाला झोप गाढ लागण्यासाठी मदत करतं. विशेषतः ज्या व्यक्तींचं वजन कमी आहे, कृश व्यक्तीत, यांनी म्हशीचं दूध प्यावं. म्हशीचं दूध हे पचायला जड आहे. दुधामध्ये जर थोडीशी जायफळ टाकून तुम्ही प्यायलं तर ते तुम्हाला शांत झोप यायला मदत करतं. दुधामध्ये जर तुम्ही थोडीशी हळद घालून तुम्ही दूध प्यायलात तर त्यांनी तुमची पचन प्रक्रिया सुधारते, रोगप्रतिकारशक्ती सुधारायला मदत होते, श्वसन मार्गामध्ये साठलेला कफ कमी व्हायला मदत होते. दुधामध्ये थोडंसं तुम्ही सुंठ पावडर घालून घेतली तर दूध बाधत नाही. म्हणजे काही जणांना दूध प्यायल्यानंतर पोटात गॅसेस धरतात, जुलाब होतात. अशा व्यक्तींनी दुधामध्ये सुंठ पावडर किंवा वेलदोडा घालून घेतला तर दूध बाधणार नाही. दूध जर सकाळी घेतलं तर ते तुमच्या साठी बलकारक ठरतं. विशेष करून जे व्यायाम करणारे व्यक्ती आहेत किंवा वृद्ध व्यक्ती आहेत, लहान मुलं आहेत, वाढत्या वयाची मुलं आहेत, अशा व्यक्तींनी लहान सकाळच्या आहारामध्ये तुम्ही दुधाचा वापर करा. व्यायाम केल्यानंतर दूध घेतल्यामुळे तुमच्या मसल्सला ताकद यायला, प्रोटीन्स मिळायला एक नॅचरली मदत होते. जेवणामध्ये शक्यतो दूध घेऊ नये किंवा दुपारच्या वेळेस दूध घेणं हे टाळावं. दुधाबरोबर कुठल्याही फळाचं सेवन करू नये. दूध घेताना तुम्ही तुमच्या पचनशक्तीनुसार गाईचं दूध किंवा म्हशीचं दूध निवडावं. विशेषतः ज्यांचं वजन कमी आहे, महिला आणि वृद्ध व्यक्ती यांनी म्हशीचं दूध घ्यायला हरकत नाही. दुधाबरोबर वेगवेगळे घटक तुम्ही घेऊ शकता, दुधाबरोबर मध घेऊ नये.